आमची बोर्ड इकडून नाही आली म्हणजे इकडून आली. नाशिकला भेटलो का आपण?
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज बीड जिल्हा मेडिकल असोसिएशनच्या वतीनं प्रोग्राम घेण्यात आला. या प्रोग्रामला महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संतोषजी कदम साहेब यांची उपस्थिती होती. प्रामुख्यानं त्यांनी बीडमधल्या सर्व डॉक्टरांना एक विनंती केली आहे. काय विनंती केली आहे, तुम्ही नक्की पहा.
हात लावा.
हॅलो, आता इथे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, चीफ गेस्ट, आपले लाडके सिव्हिल सर्जन डॉक्टर अशोक थोरात सर, तसेच DHO doctor Gandal sir या सर्वांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन होत आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
May everybody be healthy.
May everybody be healthy.
May everybody be free. May everybody be free from sorrow.
May everybody be free from sorrow.
May we be the healing cure.
May we be the healing cure.
Beyond every greed and lure.
Beyond every greed and lure.
मी आता IMA flag salutation म्हणेल. We, the members of Indian Medical Association, stand here.
Not to follow.
No, Supposed to
ती एकटीच म्हणेल. Doctor Santosh Kadam sir. Welcome Santosh Kulkarni sir. Waghmare sir करतील. Doctor Ashok Thorat sir. Thank you, Ashok Thorat sir. Thank you.
Thank you madam.
तुम्ही इकडंच बसा, इकडं जागा आहे, समय आहे.
यानंतरच्या कार्यक्रमासाठी मी डॉक्टर भोरे यांना बोलवते.
मागील 2 वर्ष IMA प्रेसिडेंटचा पदभार माझ्याकडे होता. त्या काळामध्ये आपण सर्वांनीच मला भरपूर मदत केलेली आहे. आज खऱ्या अर्थाने माझा कार्यकाळ संपत आहे आणि एक एन्थुझियास्टिक अध्यक्ष आपल्याला लाभलेले आहेत आणि इथून पुढे
Welcome More sir. याच्यानंतर डॉक्टर राहुल वाघमारे. Welcome madam. त्यानंतर जय, welcome madam. Doctor Usha Dhage यांचं स्वागत राजेश्री शिंदे मॅडम करतील. डॉक्टर उषा ढगे. टाळ्या तर झाल्याच पाहिजेत. डॉक्टर पूजा माने, आपले IMA Maharashtra president आणि युनिट प्रेसिडेंट यांचं स्वागत कर.
आणि हा माईक हातात मिळाला.
Thank सर, जसे मागच्या बॉडीनी काही लाईफ मेंबरशिप केले होते, तसेच आम्ही पण केलेत बरं सर.
बीड या जिल्ह्याचे दुसरे भूमिपुत्र, ज्यांनी ग्रामीण भागातील आरोग्यसेवा अगदी व्यवस्थित पार पाडत आहेत, असे आमचे मित्र उल्हासजी गंडाळ सर या पदग्रहण कार्यक्रमासाठी स्टेट IMAचे धडाडीचे नेतृत्व, जे की आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र आहेत व मुंबईपर्यंत जे पोहोचले आहेत आणि आमच्याबरोबर ज्यांनी 7 ते 8 वर्ष अंबेजोगाई येथे वास्तव्य केलेले संतोषजी कदम सर, आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित president elect doctor Santoshji Kulkarni sir, मागच्या टर्मचे अतिशय उत्तम काम केलेले, आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन काम केलेले मावळते अध्यक्ष डॉक्टर अविनाशजी देशपांडे सर, महिला आघाडीच्या मावळते अध्यक्षा जोशी मॅडम, तसेच आपण सर्वांनी मावळते सचिव, ज्यांनी आतापर्यंत IMAचं काम केलं आणि शेवटी कंटाळून आमच्याकडे त्यांनी धुरा
आभारी आहे आणि ऋणी आहे. खऱ्या अर्थाने मराठवाड्यात प्रत्येकच निवडणुकीमध्ये दिशा दर्शवणार आणि किंगमेकर ठरत आहे. अशीच युनिटी आपण दाखवा आणि परत एकदा आपण या कार्यक्रमामध्ये आम्हाला तुम्ही बोलवलं, आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. नूतन
आपल्या राज्याचे IMAचे सन्माननीय अध्यक्ष आणि ते आपले बीडचे जावई आहेत, म्हणजे माजलगाव बीडचे ते जावई आहेत, असे डॉक्टर संतोष कदमजी. दुसरे पुढच्या वर्षीचे अध्यक्ष ते पण अंबेजोगाई बीडचे जावई आहेत आणि ते डॉक्टर संतोष कुलकर्णी सर, दोघंही संतोष आहेत. आपल्या बॉडीमध्ये पण एक संतोष आहे, म्हणजे असा संतोषजनक हा कार्यक्रम आहे. आणि आउटगोईंग इनकमिंग जे आमचे प्रेसिडेंट आहेत डॉक्टर अविनाशजी देशपांडे, डॉक्टर आनंदजी मुळे, डॉक्टर अमोलजी गीते, डॉक्टर राजेंद्रजी भोरे, IMA women's विंगच्या सन्माननीय अध्यक्षा बारकुल मॅडम, मारकड मॅडम आणि समोर बसलेले सगळे सिनियर वडीलधारी मित्र मैत्रिणींनो, आत्ता डॉक्टर गीतेंनी सांगितलं आहे खूप दिवसानं ऐकायची संधी मिळते आहे, पण आम्हाला एक बीडच्या कुठल्याही व्यासपीठावर बोलायचं म्हटलं की मनापासून असा आनंद होतो. आता अध्यक्षांचं भाषण तुम्हाला सगळ्यांना ऐकायचं आहे, मग त्याच्या अगोदर किती बोलावं, तुम्हाला ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही मला सांगा, मग त्यावेळेस म्हणजे पुढचे अध्यक्ष की थोडंसं तुम्ही त्या RSS सोबत थोडीशी काहीतरी अटॅचमेंट आहे असं मी कधीतरी ऐकलं होतं. आमची समोर बसलेली डॉक्टर मंडळी चलबिचल झाली होती. सरांनी इतक्या वेळेस राहुलचं नाव घेतलं, तुम्ही राहुलचं नाव घेतलं, हे सगळी चलबिचल झाली होती. म्हणलं मी त्याचं उत्तर देतो म्हणून तुम्हाला. हा हॉल तुम्हाला खरंच कमी पडतो आहे, कारण 3-4 वर्षापूर्वी ज्यावेळेस या हॉलमध्ये आपण एकत्र भेटलो होतो त्यावेळेस एवढी गर्दी नसायची. आता तुडुंब गर्दी आहे. तर नवीन अध्यक्षांना एक चुनौती असणार आहे ते, किंवा नाही मी येणार म्हणून नाही, नवीन अध्यक्षांना चुनौती असणार आहे किंवा आता एखादा मोठा हॉल, मोठी जागा तुमच्या कार्यकाळात तुम्ही बीडमध्ये करमत. म्हणजे हे 3 वर्ष जर सोडले नाशिकचे तर आपण पूर्ण कार्यकाळ किंवा सगळं आयुष्य इथं गेले आपलं आणि इथंच जाणार आहे. हे करत असताना आता विनोदाचा चेष्टेचा गोष्टी जर सोडल्या,
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर 7020430441.
आपण जे गेले 1-2 महिन्यापासून 3 महिन्यापासून बीड ज्या पद्धतीनं होरपळून जाते, वेगवेगळ्या मोठमोठ्या कॉर्पोरेट्समध्ये जशी कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटी असते तशी आपण आपली सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आपण या जिल्ह्यातले आहोत, सगळे या जिल्ह्याशी रिलेटेड आहोत, ह्या आपली रिस्पॉन्सिबिलिटी आणि आपण क्रीम ऑफ the society म्हणून स्वतःला घेतो. तर आपण सगळ्यांनी एकत्र जर आलं तर हे जे होरपळून चाललेला बीड जिल्हा आहे त्याच्यासाठी पुढाकार घेऊन IMAच्या माध्यमातून तुम्हाला जर काही करता आलं तर तुम्ही निश्चितपणे करावं अशा प्रकारची विनंती करतो. आज SP साहेब ते एकटे जर आले असते तर ते बीडच्या बाहेरचे एकमेव व्यक्ती राहिले असते, पण त्यांचा मला परवा फोन आला. त्याच्या अगोदर मी त्यांना भेटायला गेलो, कर्टसी कॉल म्हणून मी त्यांना भेटायला गेलो, माझी ओळख करून दिली. तर कहाँ से हो? म्हणलं सर मैं यहीं से हूँ. कब से हो यहाँ पे? मैं म्हणलं दूसरी टर्म है. तर त्यांनी मला सांगितलं की हमें तो ऐसा व्होल्कॅनो पे भेजा है. त्यांच्या शब्दात सांगायला तुम्हाला, ते असते तरी सांगितलं असतं. तो व्होल्कॅनो पे भेजा है और आप रिपीटेडली क्यों आते हो? मी म्हणलं हमको जीना या मरना है. आम्ही स्वतः तसंही म्हणलं तरी हरकत नाही. पण म्हणजे ही जी ओळख आहे, अनेकांचे फोन येतात, अनेक जण म्हणतात की आपल्या पोरांचे आधार कार्डवरचे ॲड्रेस बदलून घ्यायचे आणि बीड जिल्ह्याच्या बाहेरचा ॲड्रेस घ्यायचा. म्हणजे हे ज्यावेळेस आपण ऐकतो त्यावेळेस खरंच आपल्या मनाला वेदना देणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टीसाठी एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून जर तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला काही करता आलं तर निश्चितपणे करावं. बाकी IMA बीडचा मी 6, 7, 8 वर्षापासून चांगला जवळून अनुभव घेतोय. आमची सगळी फॅमिली ती IMA सोबत एन्जॉय करते.
चांगले कार्यक्रम घेतात, सोशल ॲक्टिव्हिटीज असतील, कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतील, सगळ्या गोष्टी चांगल्या करतात. ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्यांचा कार्यकाळ सुरू होणार आहे त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. मला बोलवलं, माझा यथोचित असा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमिटीवरती स्टेटचाही घेत आहे. ज्या पद्धतीचा चहा आम्हाला त्यांच्या घरी आज मिळाला, तर मला असं वाटतं की ते लवकर डिक्लेअर करणं आवश्यक आहे. म्हणणार आहे, हेही दिसतंय. हॉल छान बनवण्यात आलेला आहे. थोडासा मला प्रश्न पडला की तुम्ही हे मुंबई स्टाईल का बनवला एवढा छोटा? <laughs> हेक्टिक शेड्यूल बघून राजेंद्रजी, तुम्ही म्हणालात की तुम्हाला 2च वर्ष झाले IMAमध्ये. मला वाटतं मी आता मागचे 15 वर्ष IMAमध्ये काम करतो, पण कन्फ्लिक्ट नाही आहे. <laughs> बहुतेक कदाचित आम्हाला त्यांनी स्वाहा केलेलं दिसतंय. <laughs> हे कोणीतरी काम करायचं असतं. मी स्वतःला IMA activist म्हणतो आणि तुम्ही, मला वाटतं तुमच्यातल्या बऱ्याच लोकांनी याचा अनुभवही घेतला असेल की कुठलं PCPNDTचं रिलेटेड तुम्ही कधी अडकला असाल कुठल्या केसमध्ये, MMCचं अक्रेडिटेशन असेल, MMCचं रजिस्ट्रेशन असेल, रिन्युअल असेल, गुड स्टँडिंग. दोन गोष्टीवरती बोललो की एक medico legal aspect, medico legal science जे आहे ते आपल्यासाठी नवीन आहे. आपण जेव्हा ग्रॅज्युएशन करत होतो त्यावेळेला मेडिकल लिगलबद्दल आपल्याला अवेअरनेस नव्हतं. आता स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी, नुसतं ऑप्थॉलॉजिस्ट म्हटल्याच्या नंतर फक्त अँटीरियर चेंबरमध्ये काम करणारे स्पेशालिटी आलेली आहे, फक्त रेटायना. तर आपण नवीन नवीन नॉलेज आपल्या मागल्या सुप्रीम कोर्टचे वर्डिक्ट समोर ठेवले आणि इंडियन मेडिकल असोसिएशन 2014ला त्यांना चॅलेंज केलं होतं आणि ते चॅलेंजनंतर कोर्टाने त्याला तो स्टे दिलेला आहे, त्यांना कुठल्याही परवानगी परमिशन मिळालेली नाही. मात्र आता FDAला पुढे करून गव्हर्नमेंटनी कुठंतरी अशा पद्धतीचं नोटिफिकेशन काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही FDA कमिशनरला रिप्रेझेंटेशन दिलं आहे आणि लवकरच ते प्रिन्सिपल सेक्रेटरी FDAकडे ते जाणार आहेत आणि ही ऑर्डर माघारी घेतली जाईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. जर नाही घेतली तर त्याला इमिजिएटली आम्ही कोर्टमध्ये चॅलेंज करू. मी व्हायोलन्समध्ये बोललोच आहे, महाराष्ट्र मेडिकल ॲक्ट आपल्यासाठी आहे, परंतु जिथे जिथे कुठे व्हायलन्स होतो मी तिथे पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतो की FIR हा झालाच पाहिजे आणि त्याला पुढे ह्या कल्प्रिटला कुठेतरी सजा झाली तरच हा डेटरंट होईल आणि व्हायलन्स कुठेतरी कमी येईल. परंतु तोपर्यंत आपल्याला एकत्र येणं आवश्यक आहे. तुमच्यामध्ये युनिटी मला दिसते. कुठेही व्हायलन्स झाला तर सगळ्यांनी धावून झाला पाहिजे, ज्या कुठे हॉस्पिटलला झाला आहे, ही मी तुमच्यासमोर एक अपील करतो. ऑफकोर्स आमच्यापर्यंत पोहोचा. महाराष्ट्र स्टेटमधून मी डायरेक्ट SP आणि DIG लेवलला आणि IG लेवलला आणि CP लेवलला आणि कमिशनर लेवलला बोलण्याचा प्रयत्न करतच असतो. नर्सिंग होम रजिस्टर बोलवण्यात आला होता. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेंबर IMAचा द्यायचा आहे. तर तुम्ही एकदम चांगलं सजेशन दिलं आहे. मी 35 लोकांची नावं काढतोय की जे IMAचे स्टान्स वर्कर आहेत, प्रॅक्टिशनर पण आहेत आणि ते तिथं जाऊन याच्यावरती काम करतील.
तर याचबरोबर आता परवाला माझी मिटिंग आहे, तर त्यामध्ये पण आपण गेलं, परंतु ती कोर्ट दिवस आम्ही जिंकलो आणि त्यांनी सांगितलं की येस, MMC जे करते ते बरोबर करते. त्या गोष्टी आपण तिथे करू शकतो, सगळ्या गोष्टी आपण MMCमध्ये करू शकतो. आता मला त्याच एक निमित्तानं परत एकदा डिक्लेअर करायचं आहे की आत्ताच कालच MMCचं पण नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि परत एकदा MMCचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 9 लोक असे निवडून द्यायचे जे आपल्या हक्कासाठी ते लढतील. आणि मराठवाड्याने आता मगाशी सांगताना तुम्ही सांगितलं, राजेंद्रच बोलले बहुतेक की परिणाम दिसतोय, परिणाम दिसतोय. हो, परिणाम दिसतोय. तुमच्या मराठवाड्याची ताकद, आपल्या मराठवाड्याची ताकद प्रचंड आहे. आमच्या महाराष्ट्र स्टेटला सुद्धा आता थोडंसं मध्ये वातावरण असं झालं होतं की अरे हे सगळे मराठवाड्याचंच यायला लागले तर कसं होईल म्हणून आपले जे स्टुडंट आहेत, आपल्या डॉक्टरांची मुलं डॉक्टर होतात, आपल्याकडं जे मेडिकल स्टुडंट आहे त्याच्यासाठी आपण IMA MSN नावाची आपली एक सब फॅकल्टी आहे. आम्ही आत्ताच मेडिकल कॉलेजला जायला चालू केले आणि तेव्हापासून त्या मुलांना जसं LSU आहे, जसं ABVP आहे, तेव्हापासून त्यांना आपण आपल्या IMAच्या मुशीमध्ये त्यांना आणण्याचा प्रयत्न करतोय. जे पोस्ट ग्रॅज्युएटचे डॉक्टर आहेत IMA JDN, त्यांच्यासाठी माड होती, आता IMA JDN आपण तिथं आणलेलं आहे आणि IMA JDNचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करतोय. मी सेक्रेटरी असताना IMA JDNचे 2000 पोस्ट ठाणेकर असल्याकारणाने चारही मेडिकल कॉलेजचे, आपले जे मुंबईचे 4 मेडिकल कॉलेज आहेत गव्हर्नमेंटचे, तिथल्या मार्ड सेक्रेटरीला आणि IMA JDNच्या आपल्या ऑफिस बेअरला घेऊन जाऊन मी एका दिवसात 2000 पोस्ट माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडून सँक्शन करून आणल्या होत्या. तर आपण त्यांच्याही मदतीला जातो. तर अशा पद्धतीने आपली IMA strong झाली पाहिजे. आपल्यामध्ये युनिटी ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मला पत्रकारांनी सांगितलं की तुम्ही अजून काय सांगाल, तर इथिकल प्रॅक्टिसच करा, कुठल्याही अनइथिकल प्रॅक्टिसेसला जाण्याची गरज नाही. जो मॉडर्न मेडिसिनचा डॉक्टर आहे तो कधीही उपाशी मरणार नाही. थोडासा वेळ 2, 4, 5 वर्ष आपल्याला स्टेबल व्हायला जातात, परंतु आपण सगळे फायनान्शियली स्टेबल होतो. त्यामुळे IMA president म्हणून मला तुमचा अपील आहे की कुठल्याही मेडिकल अनइथिकल प्रॅक्टिसेसमध्ये इंडल्ज होऊ नका. आपल्या फ्रॅटर्निटीचं इमेज खराब झाली पाहिजे अशा पद्धतीचं काही करू नका. एवढंच बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.